अमरावती येथे संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनामध्ये अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमाचे उद्घाटन संपन्न. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. संत गाडगे बाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, भगिनी निवेदिता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची अमरावती आणि दादासाहेब खापर्डे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था रहाटगाव यांच्या वतीने संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमाचे उद्घाटन पार पडले. राज्यातील शासकीय I T I संस्थांमध्ये युवक युवतींसाठी अल्पमुदतीचे आणि अल्पदरातील कौशल्य विकास अभ्यासक्रम सुरू होत आहेत. यावेळी खासदार बळवंत वानखेडे, विश्वकर्मा लाभार्थी गजानन चिंचोळकर, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालयाचे उपसंचालक अनंत सोमकुवर, संत गाडगेबाबा शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे उपसंचालक सुधा ठोंबरे, उपप्राचार्य संजय बोरकर, अंकुश वाशिमकर, मनीषा गुडे, श्रीमती मेंढे, भगिनी निवेदिता शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची येथील प्राचार्य राजेश शेळके, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या सहाय्यक आयुक्त प्रांजली बारसकर, प्राचार्य संजय बोरोडे, वैभव भगत, दादासाहेब खापर्डे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था रहाटगावचे कार्यकारी प्राचार्य सदानंद गावंडे, एस एल खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बडनेराचे श्री दहीकर उपस्थित होते. खासदार श्री वानखेडे यांनी विद्यार्थ्यांनी कर्तृत्वाने तसेच अपार मेहनत घेऊन स्पर्धेच्या युगात कायमपणे टिकून राहण्याबाबत मार्गदर्शन केले, तर विद्यार्थिनींनी शिक्षण व प्रशिक्षणात मेहनत घ्यावी, याचा फायदा रोजगार व स्वयंरोजगार म्हणून होणार असल्याचे सांगितले. अल्पमुदतीचे अभ्यासक्रम काळाची गरज आहे, यात सहभागी व्हावे असे आवाहन केले. त्यानंतर पंतप्रधान त्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आभासी पद्धतीने राज्यात कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अल्पमुदतीच्या अभ्यासक्रमाचे उद्घाटन झाले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.